sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता काही दिवसात लागणार आहे. तत्पूर्वी कणकवली शहरातील पटवर्धन चौक, नरडवे नाका यासह ठिकठिकाणी मी येतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घराणेशाही नष्ट करण्यासाठी, तो येतोय घराणेशाहीला सर्वसामान्यांची ताकद दाखवण्यासाठी अशा आशयाचे ठिकठिकाणी बॅनर बुधवारी मध्यरात्री झळकले होते. या बॅनरवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाव व मशाल चिन्ह आहे. सदर बॅनरमधून संभाव्य महायुतीचे उमेदवार नितेश राणे, महाविकास आघाडीतून ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार सुशांत नाईक यांना इशारा कोणी दिला नाही ना, अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. एकीकडे कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघात आमदार नितेश राणे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार कोण याची उत्सुकता सर्वांना लागलेली असताना लागलेले बॅनर राजकीयदृष्ट्या खळबळ माजवणारे आहेत. कणकवली शहरात हे अज्ञातांकडून इशारा देणारे बॅनर लागले होते. या बॅनरवर मशाल चिन्ह वापरलेले आहे. त्यामुळे नक्की हा बॅनर कोणी आणि कोणाला इशारा देण्यासाठी लावला असा सवाल देखील उपस्थित होत आहे. सदरचा बॅनर पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तात्काळ हटवण्यात आला आहे. मात्र सोशल मीडियावर तो येतोय असा इशारा देणारा बॅनर ऐन घटस्थापनेच्या दिवशी राजकीयदृष्ट्या खळबळ उडवून देणारा आहे.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.